दहीहंडी उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या उत्सवात उंचच उंच थर लावण्याची गोविंदा पथकांकडून तयारी सुरू आहे. ठाणे शहराला दहीहंडी उत्सवाची नगरी म्हणून ओळखलं जातं. या शहरात दहीहंडी निमित्ताने लाखो रुपयांची बक्षिसं लावण्यात येतात. त्यामुळे मुंबई आणि आसपासच्या शहरातील पथकं ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी येतात. उंच थरावरून पडून गोविंदा जायबंदी किंवा मृत्युमुखी पडतात. त्यांच्या कुटुंबियांना अनेकदा मदत मिळत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने गोविंदांसाठी विमा योजना लागू केली आहे. मात्र त्यातील किचकट अटींवर बोट ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. अटी लादणं म्हणजे सणाच्या आनंदावर विरजण टाकण्यासारखं आहे. या अर्जामध्ये दोन वेळेस मंडळाचं नाव, दोन मोबाईल नंबर, दोन ईमेल I D मागण्याचा अर्थ काय? हे फक्त गोंधळ निर्माण करणारं आहे, असं केदार दिघे यांनी म्हटलं आहे. प्रत्येक फील्डवर स्टार मार्क ठेवून जबरदस्तीने सर्व माहिती भरण्यास भाग पाडलं जात आहे. एखाद्या माहितीचा अभाव असल्यास फॉर्म नाकारला जाणार का? मग गरीब आणि ग्रामीण भागातील पथकांचं काय, असा प्रश्न श्री केदार दिघे यांनी उपस्थित केला आहे. यासाठी एक खिडकी योजना चालू करावी, सोपी प्रक्रिया करावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा केदार दिघे यांनी दिला आहे.
अजून एक गोष्ट आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो, आपण जर का बघितलं असेल तर असोसिएशन आणि सरकार यांनी जो विमा उतरवण्याची गोष्ट केलेली, मी आज सगळीकडे एक प्रेस नोट देऊन सगळ्यांना जाहीर केलेलं आहे आणि आव्हान केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही गडबड आहे. त्याच्यामध्ये डबल डबल वेळेला सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी दिलेल्या आहेत. जिकडे या गोविंदा पथकांना जर का इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी लिहाव्या लागतात आणि जर का एखादी गोष्ट त्यांच्याकडे नसेल किंवा ती माहिती नसेल तर त्यांना बाद केलं जातं. माझी विनंती आहे की गोविंदा पथकांनी देखील ह्याच्या बाबतीत सरकारला आणि त्या असोसिएशनला कुठेतरी जाऊन आव्हानात्मक एक अहवाल देणं गरजेचं आहे. कारण की जर का ग्रामीण भागातले जर का आपण गोविंदा पथक बघाल किंवा या शहरामधले देखील अनेक गोविंदा पथक बघाल, ज्यांच्याकडे कुठची माहिती जर का कमी असेल तर त्यांना विमा मिळणार नाही. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या असोसिएशननी करू नये. हा सरकारचा पैसा जो असोसिएशनकडे येतोय तो ह्या प्रत्येक गोविंदा पथकाकडे पर्यंत जावा अशी एक इच्छा आहे.